केज येथे नऊ वर्षाच्या बालकीर्तनकार जानवीताई देशमुख हिच्या मधुरवाणीत सुरू असलेल्या कीर्तनाच्या कार्यक्रमात उपस्थित शेकडो महिला, पुरुष, भाविक भक्त झाले मंत्रमुग्ध. कीर्तनाच्या माध्यमातून जान्हवीने केले समाज प्रबोधन. याबाबत आमच्या विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर मॅडम यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, वय अवघे नऊ असलेल्या बालकीर्तनकार म्हणून प्रख्यात वाणीभूषण कुमारी जान्हवीताई देशमुख हिच्या मधुरवाणीत बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यात असलेल्या कोल्हेवाडी या लहानशा गावामध्ये स्वर्गीय सजाबाई दशरथ आगाव यांच्या अकराव्या पुण्यतिथीनिमित्त कीर्तनाचा जाहीर कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आजकालच्या इंटरनेट मोबाईलच्या युगामध्ये अध्यात्माकडे वळलेल्या जानवी देशमुख हिने आपल्या मधुरवाणीत वयाच्या नवव्या वर्षीच महाराष्ट्रात प्रख्यात बाल कीर्तनकार म्हणून लौकिक मिळवला आहे. केज तालुक्यातील बीड जिल्ह्यामध्ये कोल्हेवाडी येथे सुरू असलेल्या बालकीर्तनकार कुमारी जान्हवीताई देशमुख हिच्या मधुरवाणी कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी केवळ कोल्हेवाडी परिसरातीलच नव्हे तर पंचक्रोशीतील हजारो भाविक दररोज कार्यक्रमस्थळावर भयंकर गर्दी करताना दिसतात. देशमुख घराण्यात बालकीर्तनकार म्हणून जन्मलेल्या, लौकिक मिळविलेल्या बालकीर्तनकार जान्हवी हिला जन्मापासूनच अध्यात्माची आवड निर्माण झाली होती. इंटरनेटच्या अत्याधुनिक युगामध्ये सुद्धा लहानपणा अध्यात्माची आवड निर्माण होणे याला फक्त नशीबच लागते व त्यांच्या आईबाबांची पुण्याई. बालकीर्तनकार जान्हवीताईने आपल्या मधुरवाणीत कीर्तनाद्वारे माणसाने माणसासोबत माणसासारखं वागावं असे प्रबोधन करून कीर्तन श्रवण करणाऱ्या उपस्थित भाविक भक्तांना समजावून सांगितले. जान्हवीच्या म मंत्रमुग्ध व कर्णमधुर वाणीत उपस्थित सर्व भाविक कीर्तनाचा तन्मयतेने व भक्तिभावाने एक एक शब्द ऐकून लाभ घेताना दिसत होते. देशमुख घराण्यात जन्मलेल्या बालकीर्तनकार जान्हवी हिला लहानपणापासूनच घरामध्ये शुभम करोती कल्याणम हरिपाठ भजन ऐकायला मिळण्याचे भाग्य लाभले व त्याचाच परिणाम म्हणून जगासमोर आज ती बालकीर्तनकार म्हणून प्रख्यात झालेली जानवी देशमुख नावाने बालकीर्तनकार म्हणून उदयास आली आहे. संगीत व आवाजाचे जादूगर म्हणून ओळख असलेल्या हबप दीपक महाराज मेटे, संगीत तज्ज्ञांसह मृदुंगाचार्य माऊली महाराज यांनी सोबतच पांडुरंग महाराज, ज्ञानेश्वर गिरी महाराज, कल्याण महाराज व भजनी मंडळाच्या टीम सदस्यांनी सुद्धा जानवी देशमुख हिच्या कार्यक्रमात साथ संगत दिल्याने हा कीर्तनाचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम भाविकांना लाभला आहे.
बाल कीर्तनकार कुमारी जानवी देशमुख हिला जन्म देणाऱ्या तिच्या आई बाबांना, माऊलींना रेड न्यूज तर्फे साष्टांग दंडवत नमस्कार. रेड न्यूजसाठी विशेष महिला प्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, बुलढाणा, महाराष्ट्र.
जनाचिया हरवया पापे कळी काल कोपलिया, कांग चले अलंकापुरासी. ऐसे सांगता हरिसी, प्रेम ओसांडले रुक्मिणीसी, म्हणे धन्य धन्य जयाची कुशी, ज्ञानदेव जन्मले. विठ्ठल. हो, एवढा ज्यावेळेस भगवंत रुक्माईला इतिहास सांगतात त्यावेळेस तुम्ही का रडताय म्हणणारे रुक्माई स्वतः रडू लागली. त्यावेळेस भगवंत म्हणतात, अगं रुक्माई, आता तुम्ही का रडताय? तेव्हा रुक्माई साहेब म्हणतात, देवा, मी या ज्ञानेश्वरासाठी नाही रडत, तर मग अहो हे वय आहे का? बावीस वर्षाचा महात्म्या समाधी घेतोय आणि समाधीच्या प्रसंगाने जगाच्या बापाला रडवतोय. हा हिरा ज्या माय बापाच्या पोटी जन्माला आलाय ना, त्या माय बापासाठी रडते हो मी. म्हणे धन्य धन्य जयाची कुशी, ज्ञानदेव जन्मले. विठ्ठल. हो, असे थोर संत ज्ञानेश्वर महाराज, ज्यांना या जगाने संतांनी विश्वमाऊली अशी उपमा दिली. आता विश्वमाऊली अशी उपमा का दिली बरं? तर ऐका, जगातली प्रत्येक आई आपल्या मुलाची लहानपणापासून काळजी करत असते. त्याचप्रमाणे वयाच्या सोळाव्या वर्षापासून संपूर्ण जगाची चिंता करणारे एकमेव संत म्हणजे.